नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटलसुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची माहिती. ज्या माहितीनुसार आता जर आपण सर्वांनी हिवाळ्यात कोंबड्यांसाठी देशी दारूचा वापर औषध म्हणून केला तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की आपल्या कोंबड्यांना याचा होणार या ठिकाणी खूप खूप फायदा. मग हिवाळ्यात कोंबड्यांसाठी औषध म्हणून देशी दारूचा वापर हा का करावा? हिवाळ्यात कोंबड्यांसाठी औषध म्हणून देशी दारूचा वापर हा किती प्रमाणात करावा आणि हिवाळ्यात कोंबड्यांसाठी देशी दारूचा वापर औषध म्हणून केल्याने सामान्यतः कोंबड्यांना कशा पद्धतीने होऊ शकतो या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा? चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तरे. जर आपल्याला सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर आपण सर्वांनी सुद्धा हा व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. आपल्या सर्वांना हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथंच या व्हिडिओला एकदा करा लाईक आणि जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला करा या ठिकाणी एकदा शेअर. आणि जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला करा ऑल, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या घडीचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची माहिती. ज्या माहितीनुसार जर आपण सर्वांनी हिवाळ्यात कोंबड्यांसाठी औषध म्हणून जर देशी दारूचा वापर केला तर या हिवाळ्यात या औषधाचा वापर केल्याने आपल्या कोंबड्यांना होऊ शकतो खूप खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फायदा. मग हिवाळ्यात कोंबड्यांसाठी औषध म्हणून आपण या ठिकाणी देशी दारूचा वापर का करायला पाहिजे? हिवाळ्यात कोंबड्यांसाठी औषध म्हणून देशी दारूचा वापर नक्की किती प्रमाणात करायला पाहिजे?
आणि हिवाळ्यात कोंबड्यांसाठी देशी दारूचा जर आपण योग्य प्रमाणात व योग्य पद्धतीने वापर केला तर याचा कोंबड्यांना कशा पद्धतीनं होऊ शकतो जास्तीत जास्त फायदा. चला तर मग या सर्व प्रश्नांचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तरे. प्रथम हे समजावून सांगतो की हिवाळ्यात कोंबड्यांसाठी देशी दारू अत्यंत महत्त्वाची का आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, हिवाळ्याचे चॅलेंजेस हे वेगळे असतात. हिवाळ्यामध्ये आपल्याला माहीत आहे की तापमान हे प्रचंड प्रमाणात घटत असते, कडाक्याची थंडी ही पडत असते आणि आपल्या सर्वांना हे सुद्धा माहिती असेल की कोंबडी स्वतःच्या शरीराचं तापमान हे वाढवू शकत नाही अथवा कमी सुद्धा करू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर हिवाळ्यामध्ये तापमान प्रचंड प्रमाणात घटलं तर कोंबडीच्या शरीरामधलं सुद्धा तापमान प्रचंड प्रमाणात घटत असते. अशा परिस्थितीमध्ये मग कोंबडी आपल्या शरीरात उपलब्ध असणारी एकंदर जी ऊर्जा आहे ती एकत्रित करते, बदलत्या वातावरणासह स्वतःला जुळवून घेण्याचा शर्थीचा प्रयत्न करते. सुरुवातीला तिचं वजन घटायला सुरू होतंय, त्याच्यानंतर अंडे उत्पादनात घट होते. पण कडाक्याची थंडी जर फार मोठ्या प्रमाणात पडली तर यामुळे आपल्या कोंबडीच्या शरीरातील असणारं बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन हे वाढायला लागतंय, कुठेतरी तिची शक्ती कमी पडायला लागते आणि आपली कोंबडी तदनंतर आखडून एक्सपायर होते. मग अशा परिस्थितीत जर आपल्याला हिवाळ्यात कडाक्याच्या थंडीपासून कोंबड्यांचा बचाव आणि संरक्षण करायचं असेल आणि जर आपल्याला या हिवाळ्यात जास्तीत जास्त अंडे उत्पादन घ्यायचं असेल आणि कोंबडीचं वजन हे वाढवायचं असेल तर तुम्हाला देशी दारूचा वापर हा कुक्कुटपालनात औषधाच्या रूपानं या हिवाळ्यात करायचा आहे. आता तुम्हाला हे समजावून सांगतो की देशी दारूमध्ये असतंय काय. तर देशी दारूमध्ये असते मित्रांनो अल्कोहोल. अल्कोहोल म्हणजे एक विशिष्ट प्रकारची गरमी. मला सांगा, आपल्या कोंबडीला हिवाळ्यात कशाची गरज असते? तर आपल्या कोंबडीला स्वतःच्या शरीरातलं तापमान हिवाळ्यात वाढवता येत नाही आणि म्हणून आपल्या कोंबडीला हिवाळ्यात आवश्यकता व गरज असते या ठिकाणी एक्स्ट्रा गरमीची, उष्णतेची. जी उष्णता व जी गरमी औषधानं किंवा खाद्यरूपानं आपल्याला या ठिकाणी भरपाई करावी लागते.
मग जर आपण सर्वांनी हिवाळ्यामध्ये कोंबड्यांना योग्य प्रमाणात देशी दारू दिली आणि योग्य पद्धतीनं देशी दारू दिली तर ही देशी दारू म्हणजे औषधरूपी अल्कोहोल जेव्हा कोंबडीच्या शरीराच्या आत प्रवेश करते तर प्रवेश केल्यानंतर प्रथमतः कोंबडीच्या शरीरातील तापमान प्रचंड प्रमाणात वाढवते, ज्यामुळे जे बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन कोंबडीच्या शरीरामध्ये प्रवेशित झालेलं असते ते त्या ठिकाणी भस्मसात होऊन जाते. आता हे भस्मसात झाल्यामुळं काय होतंय की कोंबडी आजारी पडण्याचा धोका कमी होतो, कारण कोंबडीची आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता तीव्रतेने या ठिकाणी वाढलेली असते. आता कोंबडी आजारी पडण्याची शक्यता कमी झाल्यामुळे आणि कोंबडीच्या शरीरामध्ये विशिष्ट प्रकारची गरमी निर्माण झाल्यामुळे कोंबडीचं अंडे उत्पादन वाढायला या ठिकाणी मदत होते आणि त्याचबरोबर या गरमीमुळं डायजेस्टिव्ह सिस्टीम सुधारते आणि कोंबडीचं वजन वाढायला सुद्धा खूप मोलाची मदत होत असते. यामुळे आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन तर वाढते, पण दुसरीकडे वजन वाढते व कोंबडी अजिबात आजारी पडून या हिवाळ्यात एक्सपायर होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये या असणाऱ्या औषधरूपी अल्कोहोलचा म्हणजे देशी दारूचा वापर हा आपण कुक्कुटपालनात किती प्रमाणात करायला हवा आणि आपण सामान्यतः कोंबड्यांना आणि पिल्लांना कशा पद्धतीनं अल्कोहोल रूपी असणारं औषध म्हणजे देशी दारू ही द्यायला पाहिजे, चला समजून घेऊया. बघा मित्रांनो, जर आपल्याकडे चार महिन्याच्या वरच्या पठड्या कोंबडी किंवा कोंबडे असतील तर त्यांच्यासाठी एक लिटर पाण्यामध्ये आपल्याला पाच एम एल देशी दारू मिक्स करायची आहे आणि कंटी दिवस याच्यामध्ये काहीही न मिळत दोन दिवसापर्यंत हा डोस द्यायचा आहे. जर आपल्या कोंबड्यांना सर्दी झालेली असेल, शिंका जर येत असतील तर हा डोस दोनच्या ऐवजी तीन दिवस आपल्याला कंटिन्युअस द्यायचा आहे. जरी आपली कोंबडी आजारी असली अथवा नसली तरी देखील दर पंधरा दिवसाला कंटिन्यू दोन ते तीन दिवस आपल्याला हा देशी दारूचा अल्कोहोल रूपी औषधाचा डोस हा कंटिन्यू करायचा आहे. मग आता लहान पिल्लांसाठी कसं द्यायचं, तर एक महिन्याच्या खालच्या पिल्लांना अल्कोहोल रूपी देशी दारूचा डोस द्यायचा नाही. एक ते चार महिन्याच्या दरम्यानच्या पिल्लांना एका लिटरला दोन ते अडीच एम एल औषध रूपी हे असणारा अल्कोहोलचा डोस म्हणजे देशी दारू मिक्स करून दोन दिवस द्यायची आहे. जर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी हिवाळ्यामध्ये जर देशी दारूचा वापर योग्य पद्धतीने योग्य प्रमाण जसा मी सांगितलं आहे तसा जर केला तर तुम्हाला सांगतो या हिवाळ्यात तुमच्या फार्मवर नव्वद ते पंच्याण्णव टक्के आजार येणार नाही. आजार जरी चुकून मुकून आला तर त्या आजाराला आपली कोंबडी आणि पिल्ले हे बळी पडणार नाहीत आणि तुमचं अतोनात नुकसान जे होण्याची शक्यता आहे ती शंभर टक्के दूर दूरपर्यंत संपेल आणि अजिबात या ठिकाणी तुमचं नुकसान सुद्धा होणार नाही. आता तुम्हाला वाटत असेल की किती सुंदर आणि किती जबरदस्त माहिती थोडक्यात सरांनी आपल्याला सादर केली, प्रस्तुत केली, पण असं आम्हाला सांगणारं कुणी नाही, समजावणारं कुणी नाही, म्हणून सर आम्हाला अडचण भासते. तर मित्रांनो, चिंता करू नका आणि या ठिकाणी तुमच्या चिंतेचं सोल्युशन मी घेऊन आलोय आणि घेऊन आलोय आपल्या सर्वांसाठी नशीब पालटणारी ऑनलाईन ट्रेनिंग, जी ऑनलाईन ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता असते, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर घेतलं जाते, त्यानंतर आठवडाभर वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती कसा परिणाम होणार व या परिणामापासून कोंबड्यांचा कसा बचाव करायचा याबद्दल मार्गदर्शन. त्यानंतर सरते शेवटी प्रश्न उत्तराचं लाईव्ह सेगमेंट असते, सेगमेंट नंबर तीन. तुम्हाला आठवडाभरात जेवढी प्रश्न निर्माण झाले त्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली जातात इथं. आणि जर इतर दिवशी काही प्रश्न निर्माण झाले तर तुम्ही दुपारी तीन ते संध्याकाळी आठच्या दरम्यान लखन सरांचा जो नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट याच्यावर कॉल करून प्रश्नांची उत्तरं मिळवू शकता. तर बघा मित्रांनो, आता या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्ही आपलं सहकार्य कसं करतो. आपला खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करणे, आपल्याला कमीत कमी भांडवलात व कमीत कमी जागेत शेड उभारून देणे म्हणजे मार्गदर्शन. त्यानंतर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्यांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर कोंबडी, कोंबडा पिल्ले यांच्यावर कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण व लसीकरण केल्यानंतर आजार आला तर तात्काळ आजार ओळखून इलाज, आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार झालेली कोंबडी, कोंबडा, अंडी, पिल्ले यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल मार्गदर्शन हे मिळत राहील, ज्या मार्गदर्शनामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा या ठिकाणी परिपूर्ण करता येऊ शकतो. मग अशा अद्भुत व नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कसा प्रवेश घ्यायचा, तर याच्यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. तुम्ही जसा कॉल केला लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण सर्वांनी जर पाठवली तर त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero हा क्रमांक पाठवतील. या फोनपे गुगल पे क्रमांकावरती आपल्याला पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केल्याने अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे प्राप्त होईल, ज्या मार्गदर्शनामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा या ठिकाणी करता येईल परिपूर्ण. तर मित्रांनो, नशीब पालटणाऱ्या या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच सामील व्हा. याच्यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की देशी दारूचा वापर हिवाळ्यात केल्याने कोंबड्यांना काय व किती प्रमाणात होऊ शकतात फायदे व देण्याची काय आहे पद्धत. आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप निर्माण केला आहे. या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत सामील होऊ शकता. यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपण आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढं केल्यानं तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या आपल्या मनात असतील, या व्हिडिओबद्दल काही तुम्हाला अडचणी वाटत असतील तर आपण कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रामाणिकपणे सोल्युशन करण्याचा मी प्रयत्न करत राहील. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओ जरूर लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.